शेतकऱ्यांना अखेर सोन्याचे दिवस, नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. पाहूया संपूर्ण बातमी. राज्यातील चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना थेट सोमवारपासून त्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे. यासाठी चोवीस कोटी रुपये राज्य शासनाकडून आज वितरित केले आहेत. त्याचा शासन निर्णय जानेवारी दोन हजार चोवीसला प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. अवेळी पाऊस आणि गारपिटीमुळे जे नुकसान झालं होतं त्याचा हा निधी आहे. तर चला पाहूया ते नेमके चार जिल्हे कोणते आहेत. पहिला जिल्हा आहे नाशिक, चार लाख सत्तर हजार रुपयांची मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. दुसरा जिल्हा आहे भंडारा, बाधित शेतकरी आहेत पाच हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी, मदत आलेली आहे आठ कोटी एकोणनव्वद लाख पासष्ट हजार रुपये. तिसरा जिल्हा आहे नागपूर, बाधित शेतकरी आहेत चार हजार चारशे बत्तीस आणि मदत आलेली आहे सहा कोटी चौसष्ट लाख अठरा हजार रुपये. चौथा जिल्हा आहे गोंदिया, मदत आलेली आहे बारा कोटी आठ लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये. मित्रांनो, ही होती चार जिल्ह्यांची अपडेट. अशाच अपडेट पाहण्यासाठी आत्ताच Yemate All T V या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.